नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा टरबूज लागवडीकडे कल, वाढत्या तापमानामुळे उत्पन्नात घट. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी यंदा मोठ्या प्रमाणावर टरबूज लागवड केली आहे. उन्हाळ्यात या फळाला बाजारात मोठी मागणी असल्याने शेतकऱ्यांनी या पिकाकडे विशेष लक्ष दिले आहे. परंतु वाढलेल्या तापमानामुळे टरबूज पिकाच्या उत्पादनावर विपरीत परिणाम होत असून शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावा लागत आहे. टरबूज पिकासाठी उष्ण आणि कोरडे हवामान, भरपूर सूर्यप्रकाश आवश्यक असतो. परंतु अतितापमानामुळे पिकांचे नुकसान होते. सध्या नंदुरबार जिल्ह्याचे तापमान वाढले आहे. त्यामुळे टरबूजच्या वेलीचा पाहिजे तसा विकास होत नसल्याने फळांची वाढ खुंटली आहे. वाढत्या तापमानामुळे पिकांची फळधारणा कमी होत असल्याने उत्पादनात घट येत आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.